झारखंड मुक्ती मोर्चाचे विधिमंडळ पक्षाचे नेते चंपाई सोरेन यांनी शुक्रवारी अर्थात आज झारखंडच्या मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. याशिवाय काँग्रेस पक्षाचे आलमगीर आलम आणि आरजेडी सत्यानंद भोक्ता यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. चंपाई सोरेन यांची गुरुवारी राज्यपाल सीपी कृष्णन यांनी मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केली. तत्पूर्वी चंपाई सोरेन यांनी शिबू सोरेन यांची भेट घेतली होती. यानंतर चंपाई म्हणाले होते की गुरुजी आमचे आदर्श आहेत, शपथ घेण्यापूर्वी आम्ही त्यांची आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहोत. मी झारखंड चळवळीशी निगडीत होतो आणि मी त्यांचा शिष्य असल्याचं यावेळी त्यांनी कबूल केलेलं होतं. JMM विधिमंडळ पक्षाचे नेते चंपाई सोरेन यांनी राज्यपालांना विनंती केली होती की त्यांना लवकरात लवकर स्थापन करण्याचा दावा मान्य करावा, कारण राज्यात गोंधळाची परिस्थिती आहे. झारखंडमध्ये राजकीय उलथापालथ होत आहेत. बुधवारी हेमंत सोरेन यांच्या राजीनाम्यानंतर राज्यात मुख्यमंत्री नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे राजकीय संकट अधिक गडद झालं होतं. प्रदेश काँग्रेसचे प्रमुख राजेश ठाकूर यांनी सांगितलं की चंपाई सोरेन यांना त्यांच्या सरकारचे बहुमत सिद्ध करण्यासाठी 10 दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. काँग्रेस हा राज्यातील JMMच्या नेतृत्वाखाली आघाडीचा मित्रपक्ष आहे. यापूर्वी चंपाई सोरेन यांनी आम्ही एकजूट असल्याचं देखील म्हटलेलं आहे. आमची युती मजबूत आहे, ती कोणी तोडू शकत नाही, असं म्हणत चंपाई सोरेन यांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्यांच्यासोबत कॅबिनेट मंत्र्यांनीही शपथ घेतली आहे. झारखंडच्या राजभवनमध्ये राज्यपालांनी त्यांना ही शपथ दिलेली आहे.